chhaava चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचा अपमान करण्यात आलेला आहे. त्यांच्या नृत्याचे दृश्य अत्यंत खोटे आणि अपमानजनक आहे. हे फक्त सिनेमॅटिक लिबर्टी म्हणून माफ केले जाऊ शकत नाही. हे थोडं असं कृत्य इतिहासाच्या विरोधात आहे. आम्ही आपल्या सांस्कृतिक ठेव्याबद्दल अत्यंत आदर बाळगतो. लेझिम हे आपले अमूल्य सांस्कृतिक गहन आहे, त्यातील काही चुकीचं नाही. मात्र या गाण्यावर नृत्य करणे हे अत्यंत चुकीचं आहे. इतिहासाच्या पायावर उभं राहून हा प्रकार सिनेमॅटिक लिबर्टी म्हणून स्वीकारला जाऊ शकतो का? याला कदापि मान्यता दिली जाऊ शकत नाही. हा असंवेदनशील आणि अपमानजनक कृत्य आहे. जो खोट्या इतिहासाची विकृती करणार आहे, आपल्या छत्रपतींच्या शौर्याच्या कदर केली गेली पाहिजे. त्यांच्यावर कुठलाही आक्षेप किंवा अपमान सहन केला जाणार नाही. जर चित्रपट निर्मात्यांनी या अपमानजनक दृश्याचा परिष्कृत सुधारणा केली नाही तर त्यांचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यांना कायदेशीर आणि सामाजिक परिणाम भोगावे लागतील. आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू. चित्रपट निर्मात्यांना सांगतो, इतिहासाशी खेळू नका. छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केल्यास तुम्हाला समाजाचा रोष उचलावा लागेल आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस यावर आग्रह भागी राहून तुमचं पुन्हा एकदा या माध्यमातून सांगतो, आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासणार. chhaava चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचा अपमान करण्यात आलेला आहे. त्यांच्या नृत्याचे दृश्य अत्यंत खोटे आणि अपमानजनक आहे. हे फक्त सिनेमॅटिक लिबर्टी म्हणून माफ केले जाऊ शकत नाही. हे थोडं असं कृत्य इतिहासाच्या विरोधात आहे. आम्ही आपल्या सांस्कृतिक ठेव्याबद्दल अत्यंत आदर बाळगतो. लेझिम हे आपले अमूल्य सांस्कृतिक गहन आहे, त्यातील काही चुकीचं नाही. मात्र या गाण्यावर नृत्य करणे हे अत्यंत चुकीचं आहे. इतिहासाच्या पायावर उभं राहून हा प्रकार सिनेमॅटिक लिबर्टी म्हणून स्वीकारला जाऊ शकतो का? याला कदापि मान्यता दिली जाऊ शकत नाही. हा असंवेदनशील आणि अपमानजनक कृत्य आहे. जो खोट्या इतिहासाची विकृती करणार आहे, आपल्या छत्रपतींच्या शौर्याच्या कदर केली गेली पाहिजे. त्यांच्यावर कुठलाही आक्षेप किंवा अपमान सहन केला जाणार नाही. जर चित्रपट निर्मात्यांनी या अपमानजनक दृश्याचा परिष्कृत सुधारणा केली नाही तर त्यांचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यांना कायदेशीर आणि सामाजिक परिणाम भोगावे लागतील. आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू. चित्रपट निर्मात्यांना सांगतो, इतिहासाशी खेळू नका. छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केल्यास तुम्हाला समाजाचा रोष उचलावा लागेल आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस यावर आग्रह भागी राहून तुमचं पुन्हा एकदा या माध्यमातून सांगतो, आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासणार.